राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे वाशिम जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला, म्हणजे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक चार हजार क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. रिसोड आवक पंचवीसशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे दहा, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंचावन्न, जास्तीत जास्त चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. मानोरा आवक पाचशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे चौऱ्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. वाशिम आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.